उत्कृष्ट पत्रकार म्हणून विजय बकरे सन्मानित. राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते सन्मान. राधानगरी येथील महसूल खात्याच्या वेगवेगळ्या बातम्या देऊन तहसील कार्यालयाला सहकार्य केल्याबद्दल या वर्षीचा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार विजय बकरे यांना देऊन सन्मानित करण्यात आलं.
शासनाच्या विविध योजना महसूल खात्याकडे येत असतात. त्यांची माहिती महसूल खात्याकडून प्रसिद्धीसाठी पत्रकारांना दिली जाते. तसेच नुकताच महसूल पंधरवडा झाला असून त्या संदर्भात बातम्या चांगल्या पद्धतीनं प्रसिद्ध करून महसूल खात्याचे नावलौकिक केल्याबद्दल राधानगरीचे पत्रकार विजय बकरे यांना या वर्षीचा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी तहसीलदार कार्यालयातील संग्राम शिंदे व कर्मचारी हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.